नमस्कार, जय माता दी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नवरात्री विशेष अंबा मातेचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन आंबेची आंघोळ करीन ग, आंबेची आंघोळ करीन. तांब्याचं भरण घेईन आंबेची आंघोळ करीन, हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन आंबेची ओटी भरीन ग, आंबेची ओटी भरीन. साडी चोळी घेईन आंबेची ओटी भरीन, मिठा पिठाचा जोग वावाळीन आंबेचा, मिठा पिठाचा जोग वावाळीन आंबेचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूल पानाचा ग विडा तांबूल पानाचा, नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूल पानाचा, संबळ तुंतुन वाजवीन अंबेच्या नावाचा, संबळ तुंतुन वाजवीन अंबेच्या नावाचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. दिवा लावते जाळते पोत, कापुराचा लाविते ज्योत, हो कापुराची लाविते ज्योत, दिवा लावते जाळते पोत, कापुराची लाविते ज्योत, कापुराची लाविते ज्योत, उदो उदो बोलिन जय जयकार अंबेचा, उदो उदो बोलिन जय जयकार अंबेचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. पूजेची मी ग केली तयारी, यावे यावे आई अंबा सुंदरी. पूजेची मी ग केली तयारी, यावे यावे आई अंबा सुंदरी. हळद कुंकुवान भरली परात, हळद कुंकवान भरली परात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. नेसुनी आली पिवळी पैठणी, नाकी नथ हिऱ्याची दिसे शोभुनी. नेसुनी आली पिवळी पैठणी, नाकी नथ हिऱ्याची दिसे शोभुनी. गीत गाते तुझे मी मधुर स्वरात, गीत गाते तुझे मी मधुर स्वरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. निंबा नारळाने तुझी ओटी मी भरीन, छबीना तुझा साऱ्या गावात मिरवीन. निंबा नारळाने तुझी ओटी मी भरीन, छबीना तुझा साऱ्या गावात मिरवीन. संबळ वाजे झांज वाजे वाजे जोरात, संबळ वाजे झांज वाजे वाजे जोरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, अष्टभुजा जगदंबा आली हो दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. आई यावे घरात, तुम्ही यावे घरात. गळी सोन्याचा ऐवज, नथ मोत्याची नाकात, गळी सोन्याचा ऐवज, नथ मोत्याची नाकात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज, नथ मोत्याची नाकात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. साडी जरीची नेसली, चोळी खडीची घातली, माथी मुकुट चमकतो, आई कमळात बसली. साडी जरीची नेसली, चोळी खडीची घातली, माथी मुकुट चमकतो, आई कमळात बसली. आदिशक्ती आदि माया नांदे भक्तांच्या हृदयात, आदिशक्ती आदि माया नांदे भक्तांच्या हृदयात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज, नथ मोत्याची नाकात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात.
रूप तेज तिची मूर्ती ठेवते छाया भक्तावरती. तिच्या आशीर्वादान सारी नटली या धरती. रूप तेज तिची मूर्ती ठेवते छाया भक्तावरती. तिच्या आशीर्वादान सारी नटली या धरती. डोल डोलते कानात कुंकू भरलं या भांगात. डोल डोलते कानात कुंकू भरलं या भांगात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. किती करावं कौतुक या माझ्या आईच. माझ्या मुखात रे उत्तम बघ शब्द नाहीच. किती करावं कौतुक या माझ्या आईच. माझ्या मुखात रे उत्तम बघ शब्द नाहीच. सूर्यफूल हे डुलतया बघा सुगीच्या पिकात. सूर्यफूल हे डुलतया बघा सुगीच्या पिकात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात.